नमस्कार, आपण आहोत आज माळशिरस या विधानसभा मतदारसंघामध्ये. ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. माळशिरस विधानसभेमध्ये यावेळी घमासान होणार आहे. अतिशय प्रतिष्ठेचा बनलेला, मोहिते पाटलांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेचा मतदारसंघ. या मतदारसंघातील हाय व्होल्टेज लढत राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर, जे लोकसभेला आपण बघितलं असेल टसल या ठिकाणी जोरात झाली होती आणि या विधानसभा मतदारसंघातनं 70,000पेक्षा जास्तचं लीड जे आहे ते शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला मिळालेलं आहे. या मतदारसंघातील पिरळे या गावामध्ये आपण आलेलो आहोत ग्राउंड रिपोर्टसाठी. इथल्या ग्रामस्थांच्या, मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत या आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या गावचे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. आपण बघितलं असेल, राम सातपुते एका रात्रीत आमदार करून दाखवण्याची किमिया मोहिते पाटलांनी करून दाखवली. यावेळी राम सातपुते यांच्याबाबत मतदारसंघामध्ये नाराजी असल्याचं बोललं जाते. धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांना पार्सल बीडला पाठवण्याबाबत घोषणा केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला बी बरोबरच वाटतं आहे, कारण मोहिते पाटील हे शरद पवाराच्या बाजूचे असल्यामुळे, शरद पवार हा म्हातारा माणूस असून देखील चांगलं कार्य करतो, कार्य करणारा माणूस असल्यामुळं त्यालाच निवडून द्यायचं आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे जानकर साहेब हा आम्हाला योग्य माणूस, योग्य उमेदवार वाटतो.
ओके, तसं बघायला गेलं तर जानकर आणि मोहिते हे गट दोघं एकामेकाच्या विरोधात कायम अनेक वर्षापासूनचा संघर्ष आहे. यावेळी एकत्र आल्यामुळं एवढ्या मोठ्या भाजप, ज्याला महाशक्ती म्हटलं जाते सध्या, याचा पराभव करणं शक्य होईल का?
होईल की, होईल की.
मतदान तुमच्या गावचं जे आहे त्या जवळ या. या गावामध्ये साधारणपणे जे आमदार आहेत ते कधी आले, काय काय कामं केलेत?
आमदार काय दोन चार वेळा चालतंय आणि ह्यांना काय म्हणून मतदान करावं? सिमेंटचं पोतं महाग केलं म्हणून करावं, धनगराला आरक्षण दिलं म्हणून करावं, मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणून करावं, का जाती जातीत भांडणं लावली म्हणून करावं, 50,000ची गाडी 1.5 लाखाला केली म्हणून करावं, महागाई वाढवली म्हणून करावं, का म्हणून भाजपला मतदान करावं? हे गाडून टाकायचं आहे पक्ष. तर ह्यांनी गोरगरिबांचं लय वाटोळं केलेलं आहे आणि आमदार म्हणून कामं केली म्हणतात.
खरं तर आपण बघितलं असेल,
आमदार म्हणून काम करावं, निवडून कशासाठी दिलं तर? काम करायसाठी दिलं तर का बसायसाठी दिलं तर? कामं केली म्हणजे उपकार केला का? बीडचा माणूस इथं निवडून दिला म्हणजे उपकार आहेत ना, ते फेडले ना तुम्ही.
खरं तर अतिशय बोलक्या प्रतिक्रिया आहेत. आपण पाहू शकता जे प्रश्न आहेत, विशेषतः इथला पशुपालक, दुग्ध उत्पादक शेतकरी यांच्या प्रचंड समस्या आहेत. मला त्या समस्या देखील जाणून घ्यायच्या आहेत, त्यांचं काय मत आहे, कारण की दुधाच्या दराबाबत, कांद्याच्या दराबाबत बरीच चर्चा होती. शेतकऱ्यांच्या बाबतीत हे सरकार जे आहे त्याची फसवणुकीची धोरणं आहेत, अशा बाबत बरीच चर्चा होती. त्याबाबत तुमचं काय मत आहे?
काय सगळं आहे फसवणुकीचं डाव, नुसतं लाडकी बहीण म्हणायचं बरं का. ह्याच्यावर GST आणायचा, गॅसचे 500चा 1100ला गेला, मटेरियलची 600ची पिशवी 1600ला घ्यावं लागती, दुधाचं मग 25 रुपयानं ती जरशी विकूनसुद्धा शेतकरी मरायची बारी झाली.
म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत धोरण जे आहे ते फसवाय.
काय म्हण मग शेतकऱ्याच्या बाबतीत फसवं धोरण आहे, काय आरक्षण नाही, काय नाही, नुसतं थापा बोल थापा करून आपलं स्वांग करायचं. आता इथं पिरळ्यात कमीत कमी 90% मतदान उत्तमराव जानकराला राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे.
यामध्ये मोहिते पाटलांनी एक प्रण केलेला आहे, 1 लाखाच्या फरकाने उमेदवाराला जिंकून आणण्याबाबत चर्चा त्यांनी जाहीर सभेत भाष्य केलं आहे. लोकसभेला 70,000, विधानसभेला लाखाचा फरक होईल का शक्य?
होईल की.
कशामुळे तुम्हाला वाटतं की कोणत्या मुद्द्यामुळं फरक होईल, एवढं मतदान वाढेल?
उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील दोन्ही पार्ट्या एक झाल्यामुळं 1 लाखाचा फरकाने निवडून उत्तमराव जानकर येतील. दोन्ही पार्ट्या एक झालेल्या आहेत.
पण इकडं तर सोशल मीडियामध्ये चर्चा आहे की फोंडशिरस असेल, पिरळ असेल, इथलं वातावरण फिरलं आहे, इथे मतदार फुटलेले आहेत, भाजपच्या बाजूने आहेत.
नाही, तसं काय वाटत. भाजपच्या बाजूने नाही. जोपर्यंत आता पाहुणे या नात्याने आम्ही त्याला दिलं निवडून, खासदार पण दिले आणि आमदार पण दिले, पण शेवटी तालुक्याचा प्रश्न आहे. तालुका जरी एक होत असला किंवा आमचं कुटुंब एकत्र होत असेल तर आम्ही तालुक्यातले कसे बाहेरच्या माणसाला हे करू? जरी कामं केली असली तर त्यांचं कामच आहे, आमदार म्हणून काम करणं गरजेचं आहे. कुठलाही जर आमदार आला किंवा खासदार आला तर त्यांनी काम केलंच पाहिजे जनतेचं, त्यांना निवडून दिलेलं आहे. तसं आमचं एक तालुक्याचं एकत्रीकरण झालेलं आहे. बाहेरच्या उमेदवारापेक्षा स्थानिकचा भूमिपुत्र असावा हे एक आमचं पिरळे गावाच्या वतीनं मत आहे.
भूमिपुत्राचा देखील नारा या ठिकाणी दिला जातोय. गावखेड्यात वाडी वस्तीवरती भूमिपुत्र पाहिजे अशी देखील हाक दिली जाते. पुढचा जो विषय आहे, आपण बघितलं असेल की राम सातपुते जे आहेत, आरोग्यदूत म्हणून त्यांची जाहिरात मोठ्या प्रमाणावरती करण्याचं काम सुरू आहे. गावखेड्यात खरोखरच आरोग्य सुविधेसाठी त्यांनी मदत केली का? 5 वर्षामध्ये त्यांचं म्हणणं आहे 70 वर्षात जे झालं नाही ते मी 5 वर्षात करून दाखवले, तसं काय घडले?
असं शक्य आहे का हो? 70 वर्षात झालं नाही, त्यात जगलीच की माणसं एवढे दिवस इथं. असं काय नसते. 5 वर्षात जे काम केलं ते त्यांनी त्यांची कर्तव्य केली. 5 वर्षात गेल्या 5 वर्षात ते आले, त्यांना निवडून दिलं तालुक्याने, त्यांचं काम त्यांनी केलं.
ओके. आता याच्यामध्ये जे आपले मुद्दे आहेत, अजून बरेच प्रश्न प्रलंबित दिसतात. आता मी तालुक्यात फिरतोय, बऱ्याच चर्चा ऐकतोय, लोकांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामधला कौल जाणून घेण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. असे कुठले मुद्दे आहेत की जे या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे राहणार आहेत की ज्यामुळं विद्यमान आमदाराला अडचण होईल?
मागल्या लोकसभेच्या वेळेस आमचा हे पश्चिम भाग जे आहे, कमळाला मतदान देईना म्हणून आमचं कॅनलसुद्धा सोडलं ना, सगळ्याचे पिकं जाळून टाकली. जवळजवळ 1 कोटी रुपयाचं आमच्या गावाचं नुकसान हे BJPमुळं झाले. इतकी तीव्र नाराजी आहे या आमदारामुळं, खासदारामुळं, हे भयंकर.
बरं, अजून कोण बोलणार आहेत? या पुढं. यामध्ये उत्तमराव जानकरांचा 33 वर्षाचा संघर्ष आहे. यावेळी कोणत्या मुद्द्याच्या आधारे त्यांना तुम्ही मतदान करणार आहात किंवा करणार नाही? कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात की ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये हा मतदारसंघ जो आहे तो मोठ्या मताच्या फरकानं निवडून येऊन एक लक्षवेधी ठरणार आहे?
उत्तमराव जानकरांचा स्वभाव असा आहे, सध्याचे विद्यमान आमदारांना कार्यसम्राट दमदार आमदार म्हणतात का ते आता म्हणतात, पण उत्तमराव जानकरांना 2004पासूनच दमदार नेता समजला तो तालुक्यात. आणि त्यांनी जो संघर्ष केला, जे टिकवला, त्याची पोचपावती म्हणून ही तालुक्यात जनता आणि मोहिते पाटील दोघं एकत्र होऊन त्यांना आमदार करण्याचा निश्चय झालेला आहे. आणि ह्या BJPला संविधान बदलायचं आहे. ह्यांनी आतापर्यंत 36 दुरुस्त्या केल्यात. संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, कशासाठी लिहिलं? त्यामुळे दुरुस्त्या करायचा काही विषय आहे का? करायच्या असतील तर योग्य करायचं ना. ह्यांनी आतापर्यंत वर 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 जसं गाडग्याने गहू चोरून येतात दिसत नाही, तसं ह्यांनी 36 दुरुस्त्या कलमामध्ये आतापर्यंत केल्यात. ह्यांना जर आता निवडून दिलं आणि ह्यांचं जर सरकार आलं तर संविधानसुद्धा बदलतेली. फडणवीस साहेबाचा फॉर्म भरताना नागपूरला संविधान चौकात तोडफोड झाली नागपूरला. हे सरकार RSSचं आहे, पूर्णपणे बहुजन समाजाच्या विरोधात आहे. ह्यांना संविधान बदलायचं आहे, ह्यांना ह्या हुकुमशाही आणायची. त्यामुळे ह्या सरकारला कधीही झोपेतसुद्धा ह्यांचा कोणी विचार करून ह्यांना मतदान देऊ नये आणि देणाऱ्या माणसांना पश्चाताप होईल. भविष्य धोक्याचं आहे. ह्यांना काही सगळं खाजगीकरण करायचे, अदानीसारखी उद्योगपती ह्यांना महाराष्ट्रात आणायचे, ते देशामध्ये आणायचे, ते त्यांचा पैसा घेऊन ह्यांना इलेक्शनमध्ये.
धन्यवाद. अजून कोणाला मत मांडायचं आहे? जे राजकारण घडामोडी घडलेल्या आहेत, पक्षफुटीचं राजकारण जे महाराष्ट्रात झालं मागच्या काय कालावधीमध्ये, ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं सरकार बनवलं त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, चुकीचं केलं आहे ना त्यांनी. ह्या सरकारमधून त्या सरकारमध्ये माणसं न्यायची, फोडाफोडीचं राजकारण करायचं, ते त्यांना भावणार आहेत. माळशिरस तालुक्यात बी तेच केलं पद्धतीने. आज पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये राम सातपुते ओळखीसुद्धा नव्हते कोणाचे, ते आले एका दिवसात आमदारकी त्यांना दिली, आमदार म्हणून निवडून आले. आणि त्या आरोग्य दूत कुठं आम्ही समाजकार्य करून त्यांचं कामच होतं ना ते काम करायचं. आज मोठं मोठं तोंड घेऊन बोलते ती की आम्ही लाडक्या बहिणीला दिलं पैसे. आज लाडक्या बहिणीला पैसे देता तुम्ही 1500 रुपये आणि 22 रुपयाला आज त्याला डबा घ्यायला लागतोय. म्हणजे याचं काय केलं, 800-900 रुपये तुम्ही ह्याच्यातून वसूल केलं. मग एक शेतकरी आहे का, एका कुटुंबातील किती लोकं झाले, गॅसचं पैसे झालं म्हणा 500-600.
म्हणजे एका बाजूला तुम्हाला योजना द्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या दुप्पट खिशातनं काढून घ्यायचे, अशा पद्धतीचं धोरण जे आहे ते सरकारने राबवल्याबाबतच्या प्रतिक्रिया आपण बघू शकतो या ठिकाणी मतदारांच्या आहेत. अजून तुम्ही बोलताय? या या पुढं या, तुमचं काय मत आहे बघूया. या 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 समोर या.
इथं आरक्षणाचे विषय आहेत, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, त्या ठिकाणी आपले विद्यमान आमदारांनी कधी या दोन्ही आरक्षणाच्या विषयी कधी काय भूमिका घेतलेली दिसली तुम्हाला?
नाही घेतली. हे घेतली, जानकरांनी घेतली सुरुवातीला काय दिवस.
नाही नाही, ते आमदार नाहीत.
हा आमदार नाही कधी भूमिका घेतली.
आमदारांनी कधी भूमिका घेतलेली दिसली? भूमिका घेतलेली दिसली?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
हॅलो, मी काय म्हणतोय, तसं BJPचं काम चांगलं आहे, एक नंबर काम आहे.
हां,
गटारी बिटी सारे व्यवस्थित असे सुधारणा भरपूर चालते, पण त्यांनी एक चूक केली की स्थानिक उमेदवार इथला द्यायला पाहिजे होता.
ओके. म्हणजे भूमिपुत्राला इथं संधी द्यायला पाहिजे होती.
हो, भूमिपुत्र लय पाहिजे.
इथे धनगर आरक्षण, मराठा आरक्षण विषय जो आहे, काल आपण बघितलं असेल की वेळापूरमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावलेली आहे मराठा आरक्षणासंदर्भातली, आपण बघितलं असेल. यामागे कोणाचा हात असू शकतो?
काय ते मी बघितली ना.
तुम्ही बघितले?
नाही बघितली.
तुम्हाला कल्पना आहे? धनगर आरक्षणाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये तापलेला आहे. 2014ला आश्वासित केलं होतं, धनगर समाजाचे कोणी प्रतिनिधी असतील तर त्यांनी बोलावं.
पंढरपूरवरनं ज्यावेळेस पदयात्रा निघाली आणि बारामतीमध्ये आंदोलन झालं, त्या काळामध्ये 2014मध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ असा शब्द दिलेला होता. त्याच्यावर आता 2024चं आलं मतदान, अजून पण काय 10 वर्ष होऊन गेले, 10-11 वर्ष झालं. धनगराचे मतं घेतली आणि धनगराला वंचित आतापर्यंत ठेवलं, हे एक म्हणजे BJPचं कार्य चुकीचं झालेलं आहे आणि आमच्या मताचा उपभोग त्यांनी घेतलेला आहे. तरीसुद्धा आमचं मत आहे की बाबा ठीक आहे, आमच्या तालुक्यामध्ये आमचा भूमिपुत्र असावा, बाहेरचं आम्ही आमदार दिला निवडून, खासदार दिला निवडून, पण तालुक्यातले काही गोष्टी प्रलंबित प्रश्न सुटले नाहीत. चालू पाणी उन्हाळ्या पाळीचं आमचं स्टॉप केलं आमदाराने, आपल्या खासदाराने, तर पिकं वगैरे लोकांचे जळून गेले, असे एक
नुकसान झालं.
नुकसान झालं.
यामध्ये जे दोन्ही गट आहेत, मोहिते पाटील गट, जानकर गट एकत्र झालेले दिसत आहेत का? आणि तुमच्या गावातनं किती मतदान होऊ शकतं आणि कोणाला होऊ शकतं?
1200 1300 जानकर साहेबाला.
80% म्हणा, 80% होणार.
टक्केवारी 80
80%.
80% मतदान तुतारीला.
तुतारीला.
दोन्ही गट एकत्र काम करतायत का? मोहिते जानकर करतायत.
करते.
ओके.
त्या दिवशी.
या ठिकाणी आपण बघू शकतात पिरळे गावातून जवळपास 80%च्या वरती जे मतदान आहे ते भाजपच्या विरोधात होण्याची या ठिकाणी मतदारांची भूमिका दिसते, भावना दिसते. आणि त्याच्यामुळं जी दावेदारी आहे मोहिते पाटलांची, 1 लाखाच्या फरकाने उत्तमराव जानकर या ठिकाणी माळशिरसमधून निवडून येऊ शकतात, त्या दावेदारीला बळकटी आपल्याला ग्राउंड रिपोर्टमधनं मिळताना दिसते. आपण निश्चितपणे बदल या संघात पाहायला भेटेल याची आपल्याला खात्री वाटायला लागलेली आहे, कारण की बऱ्याच गावखेड्यातनं ही चर्चा आहे. यावेळी भाजपला हद्दपार करायचं, यावेळी उत्तम जानकरांना विधानसभेला 33 वर्षाच्या संघर्षानंतर पाठवायचं हा निश्चय झालेला आपल्याला पाहू शकतो. तर पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये जाऊया, पाहूया काय होतं ते. धन्यवाद.